नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. आत्ताच कामवाल्या ताई घरातून सगळी कामं उरकून गेलेल्या आहेत. भांडी घासून इथे ठेवलेली आहेत. पाणीवाला आलेला, त्यांनी पाणी ओतून ठेवलं आहे. आज घरामध्ये मी एकटीच आहे आणि त्यांच्याकडून मी सगळी कामं करून घेतले. पाणीवाल्याकडून पाणी ओतून घेतलं, कामवाल्या ताईंना सांगून सगळी कामं करून घेतली. मला जसं जमेल तसं आज मी सगळं घर एक एका हाताने जसं जमेल तसं मी करून घेतलेलं आहे साफसफाई सगळी. आणि विनंतीचा रूम पण बहुतेक आवरून घेतला बऱ्यापैकी, कारण आज विनंती कामावर गेलेली आहे. माझा रूम पण मीच आवरला, छान असा आवरून घेतला. बेडशीट वगैरे व्यवस्थित लावून घेतली. ताईंनी फक्त झाडू कचरा मारून त्यांची कामं करून गेल्यात. आणि इथे किचनमध्ये पण भांडी वगैरे घासून त्यांनी उपडी ठेवली, किचनचा ओटा साफ केला. त्याच्यानंतर इथे वॉशिंग मशीनला त्यांनी कपडे त्यांना धुवून दिले होते आम्ही, त्यांनी विसळून घेतलेले आहेत कपडे. हे कालचे कपडे, कारण काल आम्ही बाहेर गेलेलो त्याच्यामुळे कपडे मशीनमध्ये तसेच होते. ते आता ड्राय करून मी बाहेर काढलेत आणि ते टॅरेसवर घेऊन जाणार आहे सुकवण्यासाठी. आणि घर सगळं आवरून झालं आहे आता. विहाला जयश्रीकडे, जयश्री माझी भावजं आहे, तिच्याकडे नेऊन ठेवलेलं आहे, कारण विहाला मी एकटी नाही सांभाळू शकत. विनंती कामावर गेल्यानंतर विहाला तिकडे सोडलं आणि मग मी एकटीच राहिली घरामध्ये. जेवण वगैरे झालं, आता ताई आल्या, त्यांनी हे सगळं आवरलं. अजून हे कपडे ड्राय करायचे, ह्या पॅन्टी वगैरे तिथे मशीनमध्ये कपडे आहेत, ते मी आता काढून घेते मशीनमधले कपडे आणखीन, आणि हे कपडे पण ड्राय करते. आणि मग नंतर टॅरेसवर सगळे कपडे नेऊन सुकत टाकते. तर अशी आज घरातली सगळी कामं झालेली आहेत. आणि दोन ते पावणे दोन महिने झाले मी काहीच म्हणजे किचनमध्ये मी जातच नाही. आणि आज विनंतीला यायला कदाचित उशीर होईल असं वाटतं मला, तर मी बघणार आहे आज ट्राय करून मला स्वयंपाक जमतो का. सुरुवात तर करणार आहे, पण मला हा मोबाईल हातात धरता येणार नाही, त्याच्यामुळे मी जशा पद्धतीने दाखवेल तशा पद्धतीने समजून घ्यायचं काम तुम्ही करायचं आहे. तर आज खूप म्हणजे स्वच्छ झालं आहे सगळं जिकड्या तिकडे. आणि विहा असली की विहा खूप घरामध्ये पसारा करते. आता विहा आली की घरामध्ये पूर्ण परत पसारा होणारच आहे, पण आत्ता तर सध्या जस्ट घर सगळं चकाचक झालं आहे. आणि आता ह्या मशीनमधले मी कपडे काढून हे सगळे कपडे ड्राय करून घेते आणि मग टॅरेसवर जाऊन सुकवायला लावते. मी बादली नेऊन ठेवलेली आहे टॅरेसवर, आणि टॅरेसवर आज कोणाचेच कपडे सुकायला नाही आहेत. तर मी आता टॅरेसवर हे सगळे बालदीतले कपडे टाकून घेते एक एका हाताने. तर सगळं स्टँडवर जसे जमेल तसे मी कपडे टाकून घेतले, पायपावर कपडे टाकून घेतले, पायपुसणी पण टाकून घेतली. आता घरात बघू काय करायचं आहे ते.
तर मशीनला अजून कपडे चालूच आहेत आणि जीन्स आहेत मोठ्या मोठ्या, एक एक करून मी काढून घेतलेल्या आहेत. आणि आता मी किचनमध्ये आले. तर किचनमध्ये मी एकटीसाठी थोडासा चहा ठेवलेला आहे, तर दूध टाकून घेते. आणि ह्याच्यामध्ये मला कुकरचं झाकण लावता येत नाही, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये भात घालणार आहे आणि तिखट डाळ करणार आहे. सिमला मिर्च, फ्लावर, बटाटा, कांदा, टॅमॅटो टाकून. फ्रीजमध्ये बघितलं तर भेंडी आणि घेवडा आहे. आता कशी कसरत करून ती निवडणार आहे मी भाजी. आणि हे पण बघू जमतंय का कापायला, एका एका हाताने पण कापणार आहे. आणि आता मी डाळीची आमटी करणार आहे, मुगाची डाळ तिखट. आणि हे जे डबे आहेत इकडे मसाला, डाळ आणि मिठाचे डबे आहेत, तिथे मसाल्याचा डबा आहे. हे मला खोलता येत नाही का, आणि मी खूप प्रयत्न केला. आता बाजूवाल्यांना बोलून खोलून घेते आणि चहाबरोबर बिस्किट खायला काढलेलं आहे. आणि मग नंतर स्वयंपाक करताना तुम्हाला दाखवते. आधी चहा बिस्किट खाऊन घेते. तर चहा आणि बिस्किट मी घेतलेलं आहे. आता चहा बिस्किट खाऊन घेते आणि मग स्वयंपाकाला लागते. आणि कसा स्वयंपाक करणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. बरणीचं झाकण कसं तरी खोलून डाळ वगैरे घेतलेली आहे मी. आणि मेन म्हणजे माझी विहा आज रोजच जाते तशी ती माझ्या भावजेकडे, आणि आज पूर्ण दिवस तिकडे ना, मी पण नाही गेलेली, मी पण इकडेच थांबलेली आहे. तर आत्ता दोन वेळा व्हिडिओ कॉल झाला करून, ती काय रडत नाही, छानपैकी खेळते असं सांगितलं तिने. आणखीन एक जणांचा चहा याच्यामध्ये शिल्लक आहे, कोणतरी आलं तर घेईल. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि गॅस पण पेटवून घेतला मी. इथे मिठाच्या बरणीचं झाकण खोलत नव्हतं, खूप खूप आयडियाने ते झाकण खोललं आहे. कसं खोललं ते नंतर सांगते तुम्हाला. आधी भात ठेवते कारण गॅस वाया चाललेला आहे. तर तीन वाट्या तांदूळ आणि त्याला अगदी चवीनुसार मीठ वगैरे टाकलेलं आहे. आता ते मी गॅसवर ठेवते. तर इथं बरण्यांची झाकणं खोललेली आहेत. आता ह्या डब्याचं झाकण कसं काढायचं ते पाहते. मी झाकणं कशी खोलायची तो विचार करतच होती, म्हणजे कशी झाकणं खोलू कशी झाकणं खोलू, कारण खूप प्रयत्न केला पोटाशी धरून एका एका हाताने झाकणं काढायचा, पण ते काय माझ्याच्याने झालं नाही. मग नंतर मी विचार केला की मला रात्री ओवा खायची सवय आणि मी ओव्याची बरणी प्रत्येक वेळेला लोकांकडून नाही उघडून घेत, मग त्यासाठी मी ती अगदी दोन पायांच्या मध्ये धरते ती बरणी आणि पटकन मग हाताने खोलते. म्हटलं तसा माझ्या डोक्यात तो विचार आला होता आणि तेवढ्यात माझ्या भाचीचा फोन आला, आशूचा, पनवेलवरून. आणि आशूला मी सगळं सांगत होती की आशू, इच्छाशक्ती असेल तर माणूस सगळं करू शकतो. आणि आज मी असा निश्चय केला की मी आज घरातली बहुतेक कामं, विनंती नाही आहे घरी आणि तिला पण आल्या आल्यावर त्रास नको व्हायला म्हणून बहुतेक कामं उरकायचा प्रयत्न करते. मी तुम्हाला बोलता बोलता घर फिरवून दाखवते. म्हणून मी म्हटलं मी आज स्वयंपाक पण करणार आहे जसा मला येईल तसा माझ्या ह्याच्याने, आणि कामं पण निम्मी मी करून घेतलेली आहेत. तर म्हटलं अगं सगळं तयार केलं आहे पण बरणीचं झाकणच कसं खोलायचं विचार करते.
तर पटकन आशूनी पण मला तेच सांगितलं की ताई दोन पायांमध्ये तू बसले तिथे सोप्यावर घे आणि झाकण खोल. म्हटलं अगं तोच विचार माझ्या डोक्यामध्ये आलेला, कारण का मी रोज रात्री ओव्याच्या बरणीचं झाकण असंच खोलत असते. तर मग आता तेच केलं मी, आशूचा फोन ठेवला आणि इथे किचनचा हा ओटा आहे ना, ह्या ओट्यावर बसली इथे किचनच्या आणि ह्या दोन्ही बरण्या पायामध्ये धरल्या आणि झाकणं खोलून आता ती रेडीच ठेवलेली आहेत. आता हे जरा चपटा डबा आहे तरी ते पण ते तसंच करून बघते. आणि आता मी पहिल्यांदा हे कांदा टॅमॅटो जमतंय का बघते कापायला, मग कापले तर तुम्हाला दाखवते. करण्याची जर जिद्द असेल आणि माणसाची खरंच जर इच्छाशक्ती असेल तर माणूस खरंच काही पण करू शकतो. मला एका हाताने ह्या सुरीने कांदा कापायला जमलेलाच नाही, जेमतेम मी कशी तरी त्याची सालं काढली आणि कापायचा प्रयत्न केला, पण तो नुसता ह्या ओट्यावर इकडे तिकडे सरकतच होता, त्यामुळे मग तो मोठा मोठा कापला गेला. मग मी हा वरवंटा घेतला आणि वरवंट्याने त्याला असा बारीक चेचून ठेवला. आता मी इथे डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता हे एक एक करून सगळं त्याच्यामध्ये टाकते, कारण का मी जी आता डाळ करणार आहे तिखट डाळ, मुगाची तिखट डाळ करणार आहे, ती बिना फोडणीची करणार आहे. याच्या आधी पण मी माझ्या चॅनलवरती डाळ करून दाखवलेली आहे, पण आज म्हणजे माझा पूर्ण स्ट्रगलने मी करते हे सगळं, त्याच्यामुळे आज मी तुम्हाला ती तशी दाखवते. तर आता हा कांदा मी असा बऱ्यापैकी चेचून घेतलेला आहे, थोडा मोठा मोठाच आहे पण चालून जाईल. तर आता पुढची स्टेप आपण करूया. भाताला उकळी येऊन मी भाताला वरून पाणी लावलेलं आहे आता आणि भात सुकायसाठी ठेवलेला आहे, त्यासाठी गॅस पण कमी केला आहे. आणि इथे ह्या टोपामध्ये पाणी ठेवलं आहे, कारण हे मी फ्लावर हाताने तोडून घेतला आहे ना, तो फ्लावर धुवून त्या पाण्यामध्ये जरा उकळत्या पाण्यात टाकून नंतर मग मी डाळीमध्ये टाकून घेणार आहे. आणि लसूण पण सोलला नाही, तो डायरेक्ट असा चेचून घेतलेला आहे, तो मला डाळीमध्ये टाकायचा आहे. चार पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत आता. तर डाळीला लागणारं सगळं साहित्य मी इथे काढून घेतलं आहे. मला बटाट्याची सालं सोलताना आले म्हणून बटाटा स्वच्छ धुवून घेतला, असा कापून लसूण चेचून घेतला आहे. आणि टॅमॅटो पण ह्या प्लॅटफॉर्मवर बारीक चिरता येत नाही तर उभा उभाच ठेवला आहे. सिमला मिर्च, कढीपत्ता, कोथिंबीर. आणि मला ना डाळीमध्ये अशा शेंगा टाकल्या ना खूप आवडतात, ही घेवड्याची शेंगे. तर आता हे सगळं एक एक करून मी ह्याच्यामध्ये टाकून घेते, कारण मी तुम्हाला टाकताना नाही दाखवू शकत, पण ह्याच्यात टाकते. आणि फ्लावर इथे गरम पाण्यात उकळून घेतलेला आहे, आता तो पण स्वच्छ धुवून ह्याच्यामध्ये टाकते. तर आधी साहित्य टाकते. तर खाली डाळ आहे स्वच्छ धुतलेली आणि मग हे जे तुम्हाला आता मी सगळं साहित्य दाखवलं ते ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण टाकूया सगळे मसाले. तोपर्यंत इकडे भात माझा आता झालेलाच आहे, पाच मिनिटामध्ये मी गॅस बंद करणार आहे. आत्ता मी याच्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट आणि गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी नेहमीसारखं माझं दोन पळी तेल टाकून घेणार आहे. तर मसाले पण आपले टाकून झालेत. आता मी तेल टाकल्यानंतर डायरेक्ट ही गॅसवर ठेवणार आहे.
तर इथे मी आता दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता गॅस पेटवूया आपण. मी गॅस पेटवलेला आहे आणि गॅसवर ही मुगाच्या डाळीची आमटी सगळे भाज्या टाकून ठेवलेली आहे. आता याला आपण जशी जशी वाफ लागेल ना तसं तसं आधी मिक्स करून घ्यायचे. तर नुकतंच भातावरचं झाकण काढलं आणि पाहिलं तर भात अगदी झालेला आहे. आणि इकडे मी हे पण सगळं मिक्स करून घेतलं. आता ह्याला आपल्याला चांगलं हलवून हलवून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी ओतायचं आहे. तर आधी मी भाताखालचा गॅस बंद करून घेते, तर चालूच आहे अजून. तर खूप छान हलवून हलवून घेतलेलं आहे, त्याला चांगली वाफ पण आलेली आहे आणि सगळं एकत्र झालेलं आहे आणि छान असं तेल सुटलेलं आहे त्याला. आता मी यामध्ये ओतते मला जेवढं हवं तेवढं पाणी. म्हणजे पाण्याचं प्रमाण मी असं ठेवणार आहे की त्याच्यातला बटाटा, त्याच्यातली शेंग हे सगळं शिजून निघून जे पण म्हणजे मला जेवढं हवं आहे, आम्हाला चार पाच जणांना खायला जेवढी डाळ पाहिजे ना तेवढं पाणी शिल्लक राहिलं पाहिजे, असं मी याच्यामध्ये आता पाणी ओतून घेणार आहे. पण तुम्हाला जवळून दाखवते, इतकं छान दिसतं ना ते पाणी ओतायच्या आधी पूर्ण वाफेनी वाफ देईपर्यंत ते सगळे मसाले वगैरे मिक्स झालेत ना, तर असं वाटतं खूप झणझणीत झालेलं आहे आणि छान असं खावं. पण आज मी ही आमटी झणझणीत नाही केलेली आहे, कारण का आता विहाला आम्ही थोडं थोडं तिखट चालू केलेलं आहे ना, तर आमच्यातल्याच आमट्या आम्ही भातामध्ये मिक्स करून विहाला चारतो. त्यासाठी मी नेहमी मी तीन पळी साडेतीन पळी मसाला टाकते, पण आज मी फक्त दोन पळीच मसाला टाकलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण ओतूया पाणी. मला जेवढं पाहिजे तेवढं पाणी मी ओतलेलं आहे आणि हे सगळं शिजेपर्यंत जे पाणी आटेल आणि जे राहील तेवढं आम्हाला आमटी बस होणार आहे. तर त्याच्यासाठी मी आता गॅस पण फास्ट केलेला आहे. आता बघते मला घेवडा किंवा भेंडी काय निवडता येतात का, ती भाजी करायचा प्रयत्न करते. आणि थोडंसं हे किचनचा प्लॅटफॉर्म आता साफ करून घेते. याच्यावर मी खूप म्हणजे हे सगळं निवडून करून थोडीशी घाणच केलेली आहे. तर चला आता ते करूया. छान अशी उकळी आलेली आहे आणि आता काय पाणी टाकायची गरज नाही. थोड्या वेळाने बघणार त्यातला फ्लावर बटाटा शिजला की मग मी गॅस बंद करून घेणार आहे. तोपर्यंत मी इकडे प्लॅटफॉर्म वगैरे अगदी स्वच्छ करून घेतलेलं आहे, सगळं काढलेलं सामान ठेवलेलं आहे. आता ती भाजी निवडायला घेते. तर आज जवळजवळ पावणे दोन ते दीड महिन्यानंतर असा योग आलेला आहे का मी किचनमध्ये आलेली आहे आणि मी किचनमध्ये आज स्वयंपाक केला आहे. ते म्हणतात ना माणसाची इच्छाशक्ती, मी तुमच्याशी बोलत बोलत लाईट लावते. हां, माणसाची इच्छाशक्ती असेल ना तर माणूस सगळं करू शकतो, फक्त मनापासून करायला पाहिजे. आणि मी तेच आज केलं. म्हटलं ही पण थकून येईल विनंती दिवसभराचं काम करून, तर मी संपूर्ण घर वगैरे आवरून घेतले खूप वेळा आणि मला इतकं आज बरं वाटलं ना हे सगळं करायला. भाजीचा बेत मी कॅन्सल केलेला आहे, कारण का मला घेवड्याच्या शेंगा निवडायला जमत नाही, त्याच्यामध्ये आळ्या वगैरे असतात आणि ते एका एका हाताने नाही जमणार आहे, त्यामुळे भाजीचा बेत मी कॅन्सलच केलेला आहे. डाळ आणि भात झालेला आहे आणि थोड्या वेळाने जरा हा प्लॅटफॉर्म सुकला की चपातीची ट्राय करून पाहणार आहे. आणि जर विनंती आली तेवढ्यामध्ये आणि ती जर म्हटली का ना आता राहू द्या मी करेल, तर मग मी इथेच व्हिडिओ थांबवणार आहे आणि मग तिला करायला देणार आहे. पण ते आल्यानंतर मी तुम्हाला सांगते. घर वगैरे सगळं झालेलं आहे स्वच्छ आणि कोणी नव्हतं, मी किचनमध्ये होते म्हणून दार लावून घेतलेलं आहे. तर मी आता विनंती यायची वाट पाहते आणि विनंती आल्याच्या नंतर जर ती म्हणाली की करूया घेवड्याची भाजी, तर तिच्याकडून घेवडा निवडून घेणार आणि भाजी पण मी केलेली दाखवणार. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण आज माझी म्हणजे मी दाखवलं की मी एका हाताने एवढं सगळं करू शकले. मला कांदा अगदी बारीक चिरता नाही आला, पण मी तो कांदा जेवढा मोठा होता तेवढा चेचून घेतला, म्हणजे वरवंट्याने लसूण चेचून घेतलं, टॅमॅटो मी अर्धे अर्धेच टाकले, म्हणजे केलं मी त्याला महत्त्व. तर आता ही डाळ झाल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आत्ताच मी चमच्याने हलवून पाहिलं आणि बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे, फ्लावर पण शिजलेला आहे. पण मी तुम्हाला ज्या पद्धतीने आता ही डाळ करून दाखवली ना, मुगाची डाळीची ही आमटी, तुम्ही एकदा ह्या अशा पद्धतीने करून पहा. याआधी पण मी माझ्या चॅनलवर अशी डाळ करून दाखवलेली आहे, पण जर तुम्ही एकदा अशा पद्धतीने डाळ करून पाहिली आणि हे सगळं साहित्य वापरलं अगदी जसंच्या तसं, आज मला काही ते बारीक चिरता नाही आलं सुरीने, पण तुम्ही अगदी बारीक चिरून घ्या सगळा कांदा वगैरे. पण जर तुम्ही ह्या पद्धतीने डाळ केली आणि खाऊन पाहिली ना, तर खरंच तुम्ही फोडणीची डाळ कधीच करणार नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला मुगाच्या डाळीची तिखट आमटी करावीशी वाटेल ना, तर ह्याच पद्धतीने कराल. तर विनंती खाली आलेली आहे आणि मी विनंतीची वाट पाहत बसलेली आहे. विनंती आल्यानंतरच समजणारे भाजी करायची की नाही, की डाळीबरोबर फक्त पापड, लोणचं आणि हिरवी मिरची तळायची, किंवा आता पप्पूनी गोव्यावरनं मिरच्या आणलेल्या आहेत, मसाला मिरची त्या तळायच्या, हे काय ते ती आल्यानंतर ठरवेल. आणि चपात्या जर मी म्हटलं मी करते, तिने जर दिली मला परवानगी तर मी चपाती पण आज करून पाहणार आहे, नाहीतर मग ती म्हणेल मी करते, तर मग इथे मी व्हिडिओ आज थांबवणार आहे. तर आता आपण पाहूया विनंतीची वाट आणि पाच मिनिटांनी मी व्हिडिओ हे डाळीखालचा गॅस बंद करणार आहे. तर छान असं तेल सुटलेलं आहे आणि आमटी आपली झालेली आहे. मी बटाटा आणि फ्लावर चमच्यातून बाहेर काढून पाहिलेलं आहे, तर ते पूर्णपणे शिजलेले आहेत. आणि गॅस पण मी अगदी बारीक ठेवलेला आहे. आणि आता मी हा खालचा आमटी मला जेवढी पाहिजे तेवढी पाणी आटून राहिले तेवढंच मला आता आम्हाला पाच जणांना एवढी आमटी लागणारच आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि जर विनंती नाही म्हटली तर तो पुढचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तर मी इथेच व्हिडिओ थांबायचा आता प्रयत्न करते, कारण मला असं वाटतं खूप वेळ झालं, मी बऱ्याच वेळापासून घरातली कामं करते आणि माझा हात पूर्ण अवघडलेला आहे, दुसरा हात, आणि मी फक्त आमटी भात केला. चपात्या पण करायची इच्छा आहे, एका एका हाताने जेवढी मोठी होईल तेवढी टाकता आली पाहिजे तव्यात असा प्रयत्न करणार होती. आणि घेवड्याच्या मी चार शेंगा निवडल्या, पण मला त्या जमल्या नाही, थोडंसं दात लावायला लागलं, तोंडाने त्याचे देठ काढावे लागले, त्याच्यामुळे घेवडा पण निवडला नाही. आणि भेंडी पण नाही कापायला घेतली. आणि हात आता बरा थोड्यापैकी जरासा म्हणजे अवघडल्यासारखा झाला आहे. तर आता सगळं आवरलं, इथे आमटी भात झाला आहे, चहा आहे आणि कोणतरी नक्कीच बाहेर आलेलं आहे. तर मला असं वाटतं इथे व्हिडिओ आपण आता थांबूया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट लिहायला विसरू नका. धन्यवाद.